सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था, संस्था जोती सहकारी कोपरगाव कोपरगाव शहरातील बाबासाहेब आंबेडकर मैदानावर प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीनं नवरात्रोत्सवानिमित्त निमित्त आयोजित करण्यात आलेल्या जागर स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव कार्यक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दांडिया स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी दांडिया स्पर्धेचं मुख्य आकर्षण असलेला गुलाबी साडी फेम संजू राठोड यांच्या गुलाबी साडी या गाण्यावर उपस्थित हजारो महिलांनी चांगलाच ठेका धरला होता प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने साजरा करताना भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा रविवार दिनांक सहा व सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दोन दिवस घेण्यात आली या स्पर्धेसाठी रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी गुलाबी साडी फेम संजू राठोडला निमंत्रित करण्यात आले होते लहान गट व खुल्या गटातील दांडिया स्पर्धकांनी अतिशय तालबद्ध पद्धतीने दांडिया खेळाचं प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकून घेतली तर या दांडिया स्पर्धेचा मुख्य आकर्षण असलेला संजू राठोडने गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ व नऊवारी साडी या गाण्यावर आपल्या जादू आवाजानं उपस्थित हजारो महिलांना ताल धरायला लावला सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक संजू राठोडनं नवनवीन गाण्यांमुळे अल्पवधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला असून त्याच्या कित्येक गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना अक्षरशः भुरळ आहे त्याच संजू राठोडला पाहण्यासाठी व गुलाबी साडी हे गाणं ऐकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं यावेळी आमदार आशुतोष काळे व सौ चैतालीताई काळे यांनी देखील गुलाबी साडीच्या गाण्यावर ताल धरत दांडिया स्पर्धक व उपस्थित महिलांचा उत्साह वाढविला निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव खूप पॉझिटिव्ह ग्राउंड आहे इकडे आणि खूप खूप जास्त मजा आली म्हणजे सगळ्यांनी एन्जॉय केला आणि याचा परिपूर्ण मला प्रतिसाद दिला तर माझी एनर्जी डबल झाली आणि दुसरा विषय आशुतोष दादाजी फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे आणि दादा जे करताय म्हणजे मी ऐक इथं येऊन ऐकलं की तीन हजार करोडची निधी आणणं हे म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे खूप मजा आली मेन म्हणजे मी साईबाबांना खूप मानतो तर मी आलो आणि दादांमुळे माझं एकदम प्रॉपर मस्त दर्शन झालं आणि याच्यापेक्षा चांगलं मुहूर्त असू शकत नाही असं मला वाटलं तर मी लॉन्च केलं गुलाबी साडी गाणं गुलाबी साडी गाणं म्हणजे चक्क अजून पण ट्रेंडिंगला आहे म्हणजे आठ महिने झाले अजून पण ट्रेंडिंगला आहे आणि ग्लोबल जाणारं पहिलं मराठी गाणं आहे म्हणजे ग्लोबल चॅटच्या एक नंबरला आलं खूप भारी वाटतं आज जे नवीन गाणं लॉन्च केलं आहे ते आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही एक लाईन एक कडू गाऊ शकता यस बिगर मुव्हिज <laughs> नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी एकदाच भेट ना नदीच्या काठीशी काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती हो भेटना नदीच्या काय सात तारखेला तर सगळ्यांनी बघा आणि भरभरून धन्यवाद दांडिया स्पर्धेसाठी या ठिकाणी सुप्रसिद्ध गायक संजूजी राठोड हे आपल्या भेटीसाठी आले मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो मी आपल्या सर्वांना विनंती करतो टाळ्याच्या गदरात त्यांनी आपल्या सर्वांनी त्यांचं स्वागत करावं काय टाळ्यांचा आवाज येत नाही जोरात झाला पाहिजे वापर वापर त्याला लक्षात राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा आवाज आला पाहिजे आपल्या सर्वांचं प्रेम त्यांना आमच्या मनाला तिकडे मिळालेले आपल्यासाठी ते आता गुलाबी साडी हे गाणं परफॉर्म करणार आहे अशाच पद्धतीने आपणही मला भरभरून प्रेम दिलं आणि भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आपल्या सर्वांच्या अडचणी कमी होण्यासाठी गेले पाच वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे तीन हजार कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या मतदारसंघासाठी मी आणलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा काय आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि आता संजीवजी तेज इज युअर्स सर्व महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे प्रियदर्शिनी इंद्र महिला मंडळ आयोजित जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमामध्ये त्याबद्दल मी सर्व कोपरगावकरांचे त्याचबरोबर जे जे इथे डान्स गरबासाठी आलेले सर्व विद्यार्थी आहे त्यांचे शिक्षक त्याचबरोबर क्रि आर क्रि डान्स अकॅडमी डी कंपनी या सगळ्यांचे डी डान्स कंपनी या सर्वांचे आभारी आहे आपण सर्वांनी खूप मोठ्या संख्येने इथे पार्टिसिपेट केलं व या कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद दिला अजून आता फक्त मला माहिती आहे आपल्याला सर्वांना ज्याची वाट पाहतोय आपण ते म्हणजे गुलाबी साडी गाणं पण तुम्हाला अजून एक खूप छान अशी गुड न्यूज द्यायची आहे जी म्हणजे आजचे जे कलाकार इथे उपस्थित आहेत कोपरगावच्या नगरीमध्ये ते त्यांचं नवीन गाणं आज इथे लॉन्च करणार आहे तर त्यासाठी उत्सुक आहेत का त्यांचं नवीन गाणं आज, आज ते आपल्या कोपरगावच्या भूमीमध्ये इथे या स्टेजवरती प्रियदर्शनी इंद्रबाईला मंडळ जागर शक्तीचा या कार्यक्रमामध्ये ते त्यांचं नवीन गाणं आजपर्यंत गुणी ना ऐकलेलं ते फक्त ट्रेलर आलेला आहे का युट्यूबवर पण ते पूर्ण गाणं इथं गावून आहात मुली तर आज आपण सर्वांनी एवढा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते व असाच आशीर्वाद आपण आशुतोष दादांना की तुम्ही पुढील काळात देखील द्याल एवढीच तुमच्याकडे विनंती करेल व माझे दोन शब्द संपवते धन्यवाद